नमस्कार पशुपालक बंधूंनो, चाऱ्याचं व्यवस्थापन करत असताना बऱ्याच पशुपालक बांधवांना तारेवरची कसरत करावी लागते. एकतर चारा पुरत नाही किंवा तो चारा आपल्या पशूंसाठी पौष्टिक घटक पुरवू शकत नाही किंवा तो चारा महाग असतो. म्हणून प्रत्येक पशुपालक चारा सहज व मुबलक प्रमाणात, त्याचबरोबर कमी खर्चामध्ये उपलब्ध व्हावा यासाठी अतोनात प्रयत्न करत असतो. परंतु जर आपण योग्य पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन केलं आणि कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीचा पौष्टिक चारा जर आपण निर्माण केला किंवा चांगल्या चारा पिकांची लागवड केली तर आपल्याला पशुपालनामध्ये अधिकचा फायदा होऊ शकतो आणि आपला त्रास कमी होऊ शकतो. असंच वर्षभराचं योग्य पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन केलं आहे निंबळक फटा, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे राहणारे दीपक गायकवाड यांनी. चला तर मग त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की त्यांचं चारा नियोजनाचं गुपित काय आहे. चला तर मग. तर सर, आमच्या प्रेक्षकांना तुमची एक छोटीशी ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव दीपक बाळासू गायकवाड, राहणार निंबळक नाका, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बरं सर, आता तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये उत्तम पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन करताय आणि आहाराचं व्यवस्थापन करताय. तर आता तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये तुमच्या गायींना कोणत्या प्रकारचा चारा घालता आणि कशा पद्धतीनं खाऊ घालता?
आम्ही आता गायींना मका, मेथी घास, नेपियर आणि TMR अशा ह्या पद्धतीने आम्ही चारा गायींना खाऊ घालतो.
बरं बरं म्हणजे मका असेल, नेपियर असेल, मुरघास असेल आणि TMR असेल, अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या जनावरांना चारा खाऊ घालता. तर एकंदरीत तुम्ही आता तुमच्या गोठ्यामध्ये कशा पद्धतीनं चारा खाऊ घालता हे सांगितलं. तर आता तुम्ही तुमच्या शेतीमध्ये चाऱ्याचं नियोजन कसं करता, म्हणजे चारा पिकांचं नियोजन कसं करता आणि त्यामध्ये कोणकोणते पिकं आहेत?
आता आमच्या शेतीमध्ये मका आहे, नेपियर आणि मेथी घास ही तीन पिके आता आमचे आहेत.
बरं बरं म्हणजे एकंदरीत मका आहे, नेपियर आहे आणि मेथी घास आहे. तर आता तुम्ही ही जी चारा पिकांची लागवड कशासाठी केली, याचं कारण काय?
कसं प्रोटीनयुक्त चारा म्हणून आपण गायींना खाद्य मिळावं चांगलं म्हणूनसाठी आम्ही, आणि आहारावरील जो खर्च आपला भरमसाठ खर्च होतो तो कमी करण्यासाठी आम्ही हा चारा लागवड केलेली आहे.
मग या चारा पिकांची लागवड का, म्हणजे मेथी घासच का किंवा मकाच का किंवा नेपियरच का, याचं कारण काय?
मका हा गायींचा म्हणजे खाद्याचा राजाच आहे, म्हणून साठी आम्ही मकाची लागवड करतो आणि मुरघास बनवण्यासाठी आम्ही मकाचा कंटिन्यू उपयोगच करतो. म्हणजे मुरघास आपला जवळ असतोच आणि दुधामध्ये आम्ही मेथी घास, कारण प्रोटीनचा जो आपल्याला जास्त प्रमाणात लागतोय त्यासाठी आम्ही मेथी घास वापरतो.
बरं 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 म्हणजे एकंदरीत प्रोटीनचं प्रमाण वाढावं दुधामध्ये त्यासाठी मेथी घास वापरता आणि त्याचबरोबर फॅट SNF चांगला बसावं त्यामुळे मुरघास करता तुम्ही मकेचा आणि तो वापरा घालता आणि हिरवा चारा म्हणून तुम्ही नेपियरचा वापर करता. एकंदरीत खूप छान पद्धतीनं तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये चारा पिकांची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर आता मला तुमच्यासाठी पुढचा प्रश्न विचारायचा आहे की एकंदरीत या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला काय फायदा होतो आणि काय जाणवतंय आता चारा व्यवस्थापनामध्ये?
चारा व्यवस्थापन आता जो करतोय आपण त्याच्यामुळे आम्हाला SNF चांगला भेटतोय. आम्हाला 6 पर्यंत, 6-7 पर्यंत आम्हाला SNF भेटतो, 8-6, 8-7 पर्यंत आम्हाला SNF भेटतो. आणि चारा व्यवस्थापनात आम्हाला जे जास्त प्रोटीनचं जे खाद्य आहे ते भेटतं, त्याच्यामुळं गायींना पण आहारावर जो आपला भरमसाठ खर्च होतो तो पण कमी झाला आमचा आणि गायींच्या तब्येती हे सगळं व्यवस्थित व्हायला लागलं आमचं.
बरं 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 म्हणजे एकंदरीत तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन केल्यापासून गायींच्या दुधामध्ये चांगल्या पद्धतीची एक लेवल राहण्याची क्षमता वाढली आहे. त्याचबरोबर गायींचं आजारांचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि गायी चांगल्या पद्धतीनं सुदृढ राहिलेल्या आहेत. बरं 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 मग आज जे आमचे पशुपालक आहेत आणि जे उत्तम पद्धतीनं चाऱ्याचं व्यवस्थापन करू पाहतायत, त्यांच्या गोठ्यामध्ये कमी खर्चामध्ये आहाराचं व्यवस्थापन करू पाहतायत आणि ज्यांना गोठा एका चांगल्या उंचीवरती न्यायचा आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल? आहाराचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे?
आहारामध्ये आपल्याला जास्त करून प्रोटीन गायांना जास्त गेलं पाहिजे, म्हणून साठी आपण मेथीचा वापर करावायचा आणि वाळा चारा, वाळ्या चाऱ्यामध्ये आपण कोणतेही घेतले तर काय अडचण येत नाही. वाळा चारा हा पाहिजेच गायांना रोजच्या चाऱ्यामध्ये, वाळा चारा, ओला चारा आणि त्याच्याबरोबर मेथी घास, म्हणजे आहाराचं आपलं नियोजन होतं, खर्च बी कमी होतो आपला आहारावरील.
बरं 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 म्हणजे एकंदरीत तुम्ही म्हणजे कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीनं गुणवत्तापूर्ण, रुचकर आणि आपल्या गायींच्या सुदृढीकरणासाठी जो चारा उपलब्ध असेल, चांगला असेल, तर अशा पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन केलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तर दिली आणि तुम्ही जे तुमच्या गोठ्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन करताय अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं आणि सर्वसमावेशक चाऱ्याचं व्यवस्थापन करताय, खूप छान ही गोष्ट आहे. तर पशुपालक बंधूंनो, पाहिलं असेल की त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये उत्तम पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे. आज त्यांच्या गोठ्यामध्ये ते आहाराचं व्यवस्थापन करत असताना त्यामध्ये मुरघास आहे, त्याचबरोबर मेथी घास आहे, त्याचबरोबर नेपियर आहे, त्याचबरोबर वाळलेला चारा आहे, त्यामध्ये ते कडब्याचा वापर करतात. त्याचबरोबर दुसरी गोष्ट त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये TMR सारख्या गोष्टींचा वापर करतात. तर त्यांच्या शेतामध्ये तुम्ही बघितलं असेल तर आत्ता त्यांच्या शेतामध्ये मेथी घास आहे, मुरघास आहे, मेथी घास आहे, त्याचबरोबर मका आहे आणि नेपियर आहे. अशा पद्धतीनं वर्षभर पुरेल एवढं चांगल्या पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन करतात. आणि त्यांनी एक गोष्ट सांगितली की चारा कोणताही चारा भरमसाठ घालण्यात अर्थ नाहीये, तर चांगल्या पद्धतीचा आणि पौष्टिक चारा आणि कमी खर्चामध्ये कशा पद्धतीनं उपलब्ध होता येईल या गोष्टींकडे लक्ष देऊन पशुपालकांनी तो चारा उपलब्ध केला पाहिजे आणि आपल्या जनावरांसाठी दिला पाहिजे. तर पशुपालक बंधूंना असं आपणही आपल्या गोठ्यामध्ये अशा पद्धतीनं आहाराचं व्यवस्थापन करा आणि चाऱ्याचं व्यवस्थापन करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा गोविंद. मी रोहित आपली इथेच रजा घेतो. धन्यवाद.